महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
आता आज उरण पोलीस स्टेशनला चार तारखेला येऊन मी त्यांना सांगितलं का मी सोळा जानेवारी हुतात्मा दिन आहे, त्याच दिवशी माझा भाऊच मारला, त्याच दिवशी मी मंत्रालयात येऊन आत्महत्या करणार आहे.
विकासाच्या नावाखाली सिडकोने शेतकऱ्यांच्या जमिनी कवडी मोलात घेतल्या. या जमिनींचा मोबदला वाढावा आणि साडेबारा टक्के विकसित भूखंड मिळावे याकरिता एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झालेल्या आंदोलनात अनेक शेतकरी जखमी झाले तर काही हुतात्मा झाले. अखेर या आंदोलनात वाहून गेलेल्या रक्तातून कायदा निर्माण झाला, परंतु याची अंमलबजावणी अद्यापही होत नसल्याने प्रकल्पग्रस्त शेतकरी देशोधडीला लागून उपासमारीची वेळ आली असून आत्मदहन करीत आहे. अशाच प्रकारे dhutum गावचे रहिवासी दत्तू भिवा ठाकूर यांचा चार एकर नऊ गुंठा जमीन सिडकोला गेली आहे. या जमिनीचा मोबदला सत्त्याण्णव हजार दहा रुपये मिळाले, परंतु अद्याप साडेबारा टक्केचा मोबदला विकसित जमीन मिळण्यासाठी अनेक वर्ष प्रशासनाच्या दारी फेरा मारित आहे. अखेर बरेच वर्ष पत्रव्यवहार करून प्रशासनाच्या दारी जाऊन न्याय न मिळाल्याने कंटाळून एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सिडकोमध्ये विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न दत्तू ठाकूर यांनी केला. उपस्थित पोलीस व नागरिकांनी सीबीडी एमजीएम येथे ॲडमिट केले आणि तीस दिवसांनी प्रकृती ठीक झाल्याने डिस्चार्ज मिळाली. यानंतर जिल्हाधिकारी यांच्या दालनात बैठक झाली, तरी यावेळी जिल्हाधिकारी यांनी संबंधित सिडको प्रशासन यांना सांगितले की दत्तू भिवा ठाकूर यांना सत्त्याण्णव हजार दहा रुपये मिळाले आहेत, म्हणजेच यांना साडेबारा टक्केचा मोबदला मिळाला पाहिजे असे सांगितले. परंतु सिडको प्रशासनाचे म्हणणे असे की कलेक्टर म्हणजे महाराष्ट्र शासन नाही, जोपर्यंत मुख्यमंत्री जवळून लेखी उत्तर आणत नाही तोपर्यंत तुम्हाला साडेबारा टक्के दिले जाणार नाहीत असे म्हणणे सिडकोचे असल्याचे दत्तू ठाकूर म्हणाले.
त्यांचा चुलत भाऊ ह्या ज जमिनीच्या माध्यमातून हुतात्मा झाला. यांच्या घराण्यातला एक माणूस हुतात्मा झाला आणि सा हुतात्मा होऊन सुद्धा आज तगायतपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारच्या सिडकोच्या प्रशासनाने कुठल्याही प्रकारची मदत केलेली नाही. आणि आज वारंवार ते खेटा घालतात इथे उरण पो पोलीस स्टेशन बोला, जिल्हाधिकारी बोला, सिडको ऑफिस बोला, मेट्रो सेंटर ऑफिस बोला, मंत्रालय बोला, इतर ठिकाणी वारंवार करतात. सरकारने, आताच्या सरकारने यांना मला ते सत्त्याण्णव हजार दहा रुपयाचा चेक दिला होता मागच्या वेळेला, तो ह्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना हा चेक परत पाठवलेला आहे की जेणेकरून त्यांचा जो मोबदला आहे त्यांना साडेबारा टक्क्याची जी जमीन जी आहे ती त्यांना मिळालेली नाही आणि त्यां त्यांचा जो काय मोबदला आहे तो त्यांना मिळाला. उलट त्यांच्या घरातले लोक आज नातवंड, बरोबर आहे ना? हां बोला.
माझी नातवंड तीन गेली आणि तीन भाऊ गेला आणि दोन बहिणी गेल्या.
हा हा
त्या सर्वांना जाऊन तर आज कोणताही यो
मोबदला
मोबदला मिळालेला नाही. या याला सगळ्याला कंटाळून मी माझी मना जोपर्यंत cidco sade bara takke देत नाही ते वेळोवेळी सांगतात का कलेक्टर म्हणजे काय महाराष्ट्र शासन नाही.
हा
कलेक्टरने निर्णय दिला काय म्हणजे आता साडेबारा टक्के द्यायला पाहिजे, पण कलेक्टर म्हणजे महाराष्ट्र शासन नाही. तर मुख्यमंत्र्याची तुम्ही जर स जेव्हा सही आणची हो का तुम्हाला साडेबारा टक्के द्यावा तेव्हाच मी आम्ही तुम्हाला cidco सांगते का देऊ सांगतात ते कोण.
म्हणजे सिडकोचे अधिकारी जे आहेत ते तुम्हाला मुख्यमंत्र्याकडे पाठवतात, म्हणजे मुख्यमंत्र्याच्या पेक्षा सिडकोचे अधिकारी मोठे आहेत, आलं लक्षात.
हा हां तर
आणि जे प्रकल्पग्रस्तांना जे न्याय द्यायला पाहिजे, ज्या वेळेला जमी तुम्ही जमिनी घेतल्या त्यावेळेला तुम्ही लोकांशी गोड गोड बोलले, तुम्हाला नोकऱ्या देऊ, तुम्हाला धंदा देऊ, तुम्हाला प्र सा साडेबारा टक्क्याची जमिनीसाठी नंतर दिबा पाटलांनी आंदोलन केला, त्याचा मोबदला तुम्हाला मिळाला मिळाला पण तो अजून पण हातात आलेला नाही आणि इतके वर्ष होऊनही सुद्धा हातात झालेला नाही. आता त्यांनी दोन तीन ते चार वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांच्या सहकार्याने त्यांनी तो आत्महत्येचा प्रकरण थांबवला. पण आता सध्या काय करणार आहात तुम्ही सांगा?
सद सध्या मी असं का आज मी तिथं मंत्रालयात जाणार होतो तर काल मला संध्याकाळी फोन मन सचिवाचा आला.
हुतात्मा दिन आता समोर पुढे येतोय.
सचिव सांगते का मंत्रालयाचा समान नाही या गोष्टीशी, cidco करून बघेल तुमच्याकडं. साहेब बरा तुम्ही आमच्यावर दर्पण आणून यो लावला न ते एकशे चव्वेचाळीस कलम तरीसुद्धा आम्हाला आमचा मोबदला मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन केलं त्याच्यात
अरे एकशे चव्वेचाळीस कलम लावला काय का कितले कलम लावला काय? मेन तुम्ही अख्खा जीवच तिथं आत्महत्या करणार आहे, त्या कलमाला घाबरणार आहेत का तुम्ही बाबा?
नाही नाही
आणि तुम्ही दिबा पाटलांचे खंदे समर्थक, दिबा पाटलांच्या नेतृत्वाखाली तुम्ही त्यावेळेला आंदोलनात सहभागी झालेले, आणि अशा लोकांना जर प्रशासन जर घाबरवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही घाबरणार आहेत काय?
नाही मी घाबरणार. मी उरण पोलीस स्टेशनला आज मुद्दाम आलो आणि सांगितलं त्यांना का उरण पोलीस स्टेशनने मला तिथपावत पोचवला चाळीस त्यांच्या सहकार्याने.
हा बरोबर.
म्हणून मी आता आज उरण पोलीस स्टेशनला चार तारखेला येऊन मी त्यांना सांगितलं का मी सोळा जानेवारी हुतात्मा दिन आहे त्याच दिवशी माझा भाऊच मारला, त्याच दिवशी मी मंत्रालयात येऊन आत्महत्या करणार आहे.
मी आता बाबांशी बोललेलो आहे आणि अख्ख्या उरण तालुक्यातल्या सर्व प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांनी इथल्या स्थानिक लोकांना मी नम्रतेची विनंती करतो की आमचे आंदोलनकर्ते जे आहेत दत्तू भिवा ठाकूर धुतुमचे यांना सगळ्यांनी सहकार्य करावा. आणि खरोखर प्रकल्पग्रस्ताची व्यथा जी आहे ती आज खरोखर किती त्रस्त झालेले आहे प्रकल्पग्रस्त. म्हणजे सिडकोने आपल्या आवाढव्य जमिनी घेऊन त्याच्यावरती आवाढव्याचा मोठमोठ्या बिल्डिंगी स्थापन केलेल्या आहेत आणि सिडको त्याचा म-, मोबदला ह्या प्रकल्पग्रस्तांना अजूनपर्यंत देत नाही, ही खंत आहे. म्हणून उरणच्या नागरिकांना मी नम्रतेची विनंती निर्भीड शोधच्या माध्यमातून करतो की आमचे दत्तू भिवा ठाकूर राहणार धुतुम यांना यांच्या आंदोलनाला सगळ्यांनी सहकार्य करावे ही नम्रतेची विनंती.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.